जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण alight motionचा यूज करून boys attitude status video editing केलेला आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाला, प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग, रील्स एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अपमानाच्या वेदना भेटल्या, ठिणग्या पेटल्या, आव्हानाच्या जिच्या शोधल्या.
मित्रांनो, जस्ट आपण मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेले. जस्ट आपल्याला आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला दोन, एक बीटमार्क आणि एक शेक इफेक्ट दिलेले आहे. ज्या जस्ट ते तिथले बीटमार्क ओपन करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला सर्व इथं टाईप करून दिले आहे. आणि डायलॉग मित्रांनो कसा आहे झाला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. संबंध प्रत्येकांशी आहेत पण विश्वास फक्त स्वतःवर. तर मला पण कमेंट आलेल्या. तर चला मित्रांनो, डायरेक्ट प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जावा. मी एक फोल्डर बनवून घेतला आहे boys attitude status boys attitude. आणि जस्ट आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे. फॉर एक्झाम्पल माझा घ्यायचा आहे. तुम्ही इथं कोण अदरवाईज स्वतः देखील घेऊ शकता. इथं थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया केल्यानंतर सिम्पली असं पूर्ण स्क्रीनला सेट करा. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही इथं सेटिंगवर जाऊन इथं फाय पॉईंट पंधरा याच्यामध्ये पण करू शकता, पण जरा ही करायचं. सिम्पली बॅक घ्यायचा आहे आपल्याला, इथं घ्यायचं आहे, स्क्रोल करा आणि हे त्या सरळ बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला हे जेव्हा इफेक्ट पेस्ट करायचं. आणि मित्रांनो, मी इथं टेक्स्टला देखील इथं इफेक्ट दिलेले आहेत चार. यात एक्सपर्जन गामा बंदच आहे. आणि सिम्पल स्टाईल पाहिलं सेंच्युरन व्हायब्रन्स आणि ग्रॅज्युएशन ब्लर ह्या तीन लेअरला आहेत आणि इथे ह्या तीन लेअरला नाहीत. जस्ट मित्रांनो, शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करायचे आणि पहिलावाला इफेक्ट इथनं कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर इफेक्ट कसा पहिला सिलेक्ट करा, इफेक्टमध्ये जावा, थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी करा. कॉपी केल्यानंतर सिम्पली बीटमार्क प्रोजेक्टला यायचं आहे. प्रोजेक्टला आल्यानंतर इमेजला जस्ट हा हा इफेक्ट तुम्हाला पेस्ट करायचा आहे. काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली बॅक यायचं आहे आपल्याला. आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये दोन नंबरचा या इमेजचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर आणि बीटमार्क प्रोजेक्ट लिहून दोन नंबरच्या ह्याला इफेक्ट पेस्ट करा. आणि मित्रांनो, तुम्हाला इथं जर म्हणजे शॅडो जर क्रिएट म्हणजे तुम्हाला शॅडो इथं पण कुठं पण हवे असेल तर प्लस आयकॉनवरती क्लिक करा, एक शेप इन्सर्ट करा, जरा मोठा करा असा.
हां, एवढं करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली आणि व्हाईटवरती आणि व्हाईटवरती क्लिक करून व्हाईट पूर्णपणे ट्रान्सपरंट करा आणि हा असं सिम्पली खाली तुम्हाला पाहिजे असलं तर अदरवाईज नको देखील चांगलं दिसते ते, असं काहीसा दिसून जाईल, चांगलं दिसतं मित्रांनो. ह्याच्यावर पण तुमचा आता माझा कसा फोटो पूर्ण असा बॅकग्राऊंड ब्लॅक आहे म्हणून त्याला दिसतं, एवढं करू शकता. आणि नंतर तुम्हाला प्लस आहे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आणि तुम्हाला मी व्हिडिओ देईन, त्या व्हिडिओ मी तुम्हाला कट करून देईल. मी आता मी तुमच्यासमोर कट करतो. तीन पॉईंट बावीस आल्यावर पहिला व्हिडिओ कट करा आणि हा व्हिडिओ इथवर घ्या आणि जे काही या साऊंड असेल तो पूर्णपणे कट करा. आणि पंधरा पॉईंट जेवढा आपला व्हिडिओ आहे सॉन्ग तेवढा पण क्लिक करा, स्प्लिट करा आणि इथनं डिलीट मारा. बस एवढं केल्यानंतर व्हिडिओला क्लिक करा, रोटेशनमध्ये जावा आणि नाईंटीवर नाईंटी नाही तर खाली खालीच होतं सगळ्यांनी करा. आणि जस्ट थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन इफेक्ट द्या आणि याच्यात जे काही साऊंड असेल तो बंद करा, म्हणजे असा. आणि व्हिडिओ आपला जस्ट आपल्याला याच्यावर लोगो घालायचे आहे, तुम्ही इंस्टा यूट्यूबचा कशाचा देखील घालू शकता. मित्रांनो लोगो लोगो कसा बनवायचा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. आत्ता व्हिडिओ अजून शूट शूट झालेला आहे फक्त. जस्ट आपल्याला टेक्स्टवरती जस्ट आपल्याला प्लसवरती जावा आणि नंतर टेक्स्टमध्ये जाऊन मी इथं फॉर एक्झाम्पल यूट्यूब डॅश इथं उभी लाईन इथं उभी लाईन आणि माझ्या चॅनलचं नाव टाकतो एडिटर EDITOR SOHAN तीस तीस लागूनच टाकतो, कारण का तीस टाकल्यावर आपले चॅनल येतं मेन म्हणजे. आणि याला सेंटरला करायला विसरू नका, काय सेंटर महत्त्वाचं आहे. आणि इथं टेकी बोल्ड फॉन्ट सिलेक्ट करा, व्हाईट कलर द्या. टेकी बोल्ड मित्रांनो इथं मला एकाने कमेंट केलेलं तू म्हणतोस टेकी बोल्ड टेकी बोल्ड alight motion मध्ये आधीपासून आहे. आणि इथं रिसाईजमध्ये जाऊन रिसाईज कमी करून इथं कुठं आणि लावू शकता. आणि पूर्णपणे लास्टला घेऊन ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टवरून ओव्हरली इफेक्ट त्याला द्या, म्हणजे दिसून जाईल. तर एवढं झाल्यानंतर व्हिडिओ अगदी मित्रांनो झालेला रेडी झालेला आहे. इथे एक मित्रांनो आपण लेअर ही डिलीट मारा, म्हणजे आपली एक्स्ट्रा झालेली मित्रांनो, व्हिडिओ आता रेडी झालेला आहे. तर जस्ट आपल्याला शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओच्या कडेला एक बाण दिसतो, त्याच्या resolution export resolution ten eighty pixel ठेवा आणि ही सिलेक्ट नसेल तर पहिला सातशे वीस ठेवून, नाहीतर इथं पाचशे चाळीस ठेवून ही सिलेक्ट करा, नंतर ठेवा. जस्ट मित्रांनो, एक्सपो हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.